जय शिवराय. कावेरी गो. आज फाल्गुन मासातील कृष्ण पक्ष तृतीयेचा शुभ दिन, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मित्रांनो, आपल्या सरकारने काय गेल्या काही वर्षात एकोणीस फेब्रुवारी ही तारीख संशोधनात मिळाल्यानंतर त्या तारखेनुसार शिवजयंती शासकीय साजरी केली जाते. पण माझं आणि अनेक माणसांचं असं वैयक्तिक मत आहे, जर आपण राम, प्रभू राम, प्रभू श्रीकृष्ण इतकंच काय तर महामानव गौतम बुद्ध यांच्या जयंतीसुद्धा आपण किती दिनी साजरी करतो. मग शिवाजी महाराज या कुणाहीपेक्षा एक तसूभरसुद्धा कमी नव्हते. त्यांच्या जीवनात त्यांनी जी जी उद्दिष्ट ठेवली आणि ती गाठली, हिंदवी स्वराज्य पूर्ण करायचं स्वप्न म्हणजे त्यांच्या विरोधात तेव्हा ते लहान असताना इथे इतकी दहशत होती मुस्लिम आक्रमकांची, ज्या शाही म्हणतात त्या आठ आठ पातशाही, निजामशाही अशा होत्या. त्यांचे वडील स्वतः अशा एका शाहीचे सरदार होते आणि त्यांच्याकडे ते सेवा देत होते. मस मुस जिथे त्यांचे शिवाजी महाराजांचे तीर्थरूप होते शहाजीराजे, तर त्या सत्तेच्या विरोधात सुद्धा लढा यायचं ही अशक्यप्राय गोष्ट होती आणि मुठभर मावळे जमवून. पण जिजामातेने त्यांना अगदी बालवयातच रामायण महाभारताच्या गोष्टी सांगून त्यांना तसं उद्युत केलं होतं, पराक्रमी बनवलं, त्यांनी सगळ्या शस्त्र आणि शास्त्र जाणलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी ते प्रयत्न केले आणि जगात अशक्य वाटणारी गोष्ट त्यांनी ती शक्य केलेली होती. आजही आपण सर्वांनीच वाचलं असेल, व्हॉट्सअपला वगैरे ही गोष्ट बऱ्याच जणांनी वाचली असेल, व्हिएतनामसारखा एक देश, छोटासा टिचभर देश, अमेरिकेशी वर्षानुवर्ष युद्ध खेळून अमेरिकेचा धूळ चारली. जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढं बलाढ्य अमेरिकेवर विजय कसा मिळवलात, तर ते म्हणाले की आम्ही जगातील अशा एका सम्राटाचा, युद्धनिपुण सम्राटाचा अभ्यास करतो, केला किंवा करतो, वंदनीय त्यांना मानतो आणि त्यांच्या नीतीनुसार आम्ही युद्ध आरंभलं. अर्थात प्रत्येक काळातील परिस्थिती, काळानुसार भौगोलिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती याचा सगळ्याचा विचार करून जर ते शस्त्र किंवा शास्त्र जसं तसं वापरात येत नाही, त्यात काळानुसार परिस्थितीनुसार बदल करावा लागतो, तसे त्यांनी ते केले. आणि ते वंदनीय सम्राट म्हणजेच हिंदवी पदपादशाहीचे सम्राट छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्या युद्धनीतीचा त्यांनी वापर केला. जगातील अनेक देशात छत्रपती शिवाजी महाराजांचे युद्धनीती कौशल्य, राजनीती कौशल्य हे सगळं अभ्यासलं जातं. दुर्दैवाने आपल्याकडे तसा त्याचा उपयोग करून घेतला गेला नाही. मी स्वतः जेव्हा राजस्थानला गेलो, पदोपदी <clears throat> Maharana प्रतापांचे तिथे खूप तुम्हाला क्लिप बघायला मिळतात, म्युझियम बघायला मिळतात, तिथे पराक्रम गोडवे त्यांचे गायले जातात, पराक्रम सांगितले जातात. पण आपल्या छत्रपतींनी इतका पराक्रम करून सुद्धा आपण असे कपाळ करंटे की त्यांची प्रसिद्धी, त्यांचा गौगवा करूच शकलो नाहीत. उलट इतकी नीच माणसं, नादा नादान माणसं आहेत, एकेरी उल्लेख सुद्धा करतात शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणताना त्यांची जीभ झडते, इतकी नादान माणसं आपण. ठीक आहे, पण जर रामकृष्ण किंवा भगवान गौतम बुद्धांचा दिवस, जन्मदिवस आपण जयंती ही तिथीनुसार साजरी करतो, तर मग ज्या शिवाजी महाराजांनी स्वतःची सत्ता स्थापन केली, हिंदू रीत, सण, परंपरा ते पाळत होते, त्यांनी काय काय केलं हे आत्ताच्या ज्या शिवजयंतीला म्हणजे एकोणीस तारखेला जी शिवजयंती होती शासकीय, तेव्हा मी एक लेख लिहिला होता, तो लेख तुम्हाला दिसेल स्क्रीनवर, त्यात सगळं लिहिलेलं आहे. त्यांनी स्वतःचे नाणी तयार केली, देवनागरी भाषेची त्यांनी स्वीकार केला. मग ते स्वभाषाप्रेमी होते, धर्मप्रेमी होते, धर्मरक्षक होते. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचा जर जयंती त्यांची करायची असेल तर पूजा रोजच करू, आठवण तर त्यांची रोजच ठेवली पाहिजे, तर जन्मदिवस त्यांचा साजरा करताना मात्र तो तिथीप्रमाणेच म्हणजे आजच्या दिवशी फाल्गुन कृष्ण पक्ष तृतीय दिवशीच केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आज आपण त्यांच्या शिवाजी महाराजांवरील लेख म्हणजे त्यांच्या आयुष्यातले अनेक प्रसंग घेऊन एक कविता ऐकूया. कविते शीर्षक आहे शिवराय नावाचा चमत्कार. आता चमत्कार चमत्कार म्हणजे ते दुसरं काय हो, शिवाजी महाराजांनी इतकी अगदी जीवघेणी संकटे आली तर ते डगमगते डगमगले नाहीत, त्याने तेव्हा युक्तीने त्याच्यावर मात केली आणि ते सही सलामत सुटले, शत्रूला धूळ चारली. असे कितीतरी प्रसंग आहेत की त्यातला एक जरी प्रसंग आला तरी माणूस जिवंत राहणार नाही. पण शिवाजी महाराजांनी सगळी संकटं उलटवून टाकली आणि हे सगळे त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडलेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराज म्हणजे मूर्तिमंत चमत्कार आहे. कविता सुरू करूया. शिवराय नावाचा चमत्कार. रयत सारी करत होती धावा, रयत सारी करत होती धावा, हैवान मातले घे अवतार देवा. रयत सारी करत होती धावा, रयत सारी करत होती धावा, हैवान मातले घे अवतार देवा. नाडती लुटती धन आणि स्त्रिया, नाडती लुटती धन आणि स्त्रिया, मारती गर्दने शाश्वती न जीवा, मारती गर्दने शाश्वती न जीवा, तोडती मंदिरे देवही न वाचती. आपल्याला माहितीच आहे, अनेक मुस्लिम आक्रमकांनी लाखो मंदिरं तोडलीत आणि मूर्तीचे ते थै थै तुडवायचे, पायाखाली पायरीत ठेवायचे घालून मशिदींच्या वगैरे.
धर्मांध लोक होते ते, म्हणजे आहेत सुद्धा. तोडती मंदिरे देवईने वाचती, तोडीती मंदिरे देवईने वाचती, तुडवून मूर्ती पायी दैत्य ते हसती, रोखण्या दानवा ना कुणी धावती, रोखण्या धाव रोखण्या दानवा ना कुणी धावती, धाकना कुणाचा न राहिली भीती. दया आली दया घना शंभू साक्षात अवतरला. दया आली दया घना शंभू साक्षात अवतरला. नीतिवंत जिजाई पोटी जन्म त्याने घेतला. नीतिवंत जिजाई पोटी जन्म त्याने घेतला. देवधर्म रक्षणास सज्ज तो जाहला. देवधर्म रक्षणास सज्ज तो जाहला. हिंदी स्वराज्याचा ध्यास त्याने घेतला. हिंदवी स्वराज्याचा ध्यास त्याने घेतला. जमवून सवंगडी कार्य आरंभिले त्याने. जमवून सवंगडी कार्य आरंभिले त्याने. विजयभय आशीर्वाद दिला भवानी मातेने. विजयी भव आशीर्वाद दिलेला भवानी मातेने. प्रचंड संकटे आली तरी सामना केला धैर्याने. प्रचंड संकटे आली तरी सामना केला धैर्याने. एक एक गड किल्ले मावळे मिळवले मोठ्या हिमतीने. प्रचंड संकटे आली तरी सामना केला धैर्याने. एक एक गड किल्ले मिळवले मोठ्या हिकमतीने. जे कधी न होते अशक्य ते कल्पिले. जे कधी न होते कुणी अशक्य ते कल्पिले. आठ आठ साम्राज्याच्या नाकी नऊ आणिले. हिंदवी स्वराज्य खरे शिवरायांनी स्थापिले. हिंदवी स्वराज्य खरे शिवरायांनी स्थापिले. मातापित्यांसह रयतेचे स्वप्न सत्यात उतरवले. धन्यती मायतात पुत्र ऐसा लाभला. धन्यती मायतात पुत्र ऐसा लाभला. लोटली शतके अखंड प्रेरणा स्तोत्र जाहला. धन्यती मायतात पुत्र ऐसा लाभला. लोटली शतके अखंड प्रेरणा स्तोत्र जाहला. कित्येकांनी तंत्र जाणण्या यत्न करू पाहिला. कित्येकांनी तंत्र जाणण्या यत्न करू पाहिला. शिवराय हा चमत्कार न पुरता कोणी जाणला. शिवराय हा चमत्कार न पुरता कोणी जाणेला. आपल्याला माहितीच आहे त्यांच्या संकट किती आली ती. अगदी लाल महालातला वेढा असो पुण्यातल्या, किंवा मग अफजल खानचं मोठं संकट आलं, किंवा आग्र्यात त्यांना जे बंदी बनवलं होतं ते कितीतरी मोठे, अशी जीवनी अनेक संकट आली. पण त्यावर महाराजांनी अगदी शक्तीपेक्षा युक्तीने किंवा हिकमतीने मात केली. खरोखरच महाराज जीवन म्हणजे एक चमत्कार आहे, जो किती वाचला तर कमीच पडेल. म्हणूनच समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा म्हटलंय, त्यांचे रूप आठवावे, त्यांचा पराक्रम आठवावा.
जेवढा त्यांचा अभ्यास करावा तितका कमीच आहे. तर आपल्याला सुद्धा त्यांचे मोटरसायकल नुसते फोटो स्टिकर लावून किंवा मिशा महाराजांसारखे ठेवून, दाढी महाराजांसारखी ठेवून, गुटखा तोंडात ते शोभत नाही. जर आपण शिवराजांना, शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानतो तर तसं पूर्णतः आपल्याला नाही वागता येणार, पण निदान त्यांच्या नावाला कलंक लागेल, अशोभनीय होईल असं तरी वागू नका. मित्रांनो, ही कविता तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळाला नक्की शेअर करा. कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. आणि शिवजयंती ही तिथीनुसारच का व्हावी याचा विचार करा आणि तसा जास्तीत जास्त प्रयत्न करा. धन्यवाद. आता आपण परत भेटू एकवीस मार्चला, जागतिक कविता दिन आहे, तेव्हा एक वृत्तातली कविता ऐकूया. धन्यवाद.